Maharashtra नवनिर्माण सेनेने यंदा स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवण्याचा नारा दिला खरा, पण त्यांना या निवडणुकीत प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या निवडणुकीत मनसेची एकही जागा निवडून आली नाही. शिवाय यावेळी पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या राजपुत्रांना देखील अपयश आलं. नवख्या अमित ठाकरेंपुढे शिवसेनेचे sada sarvankar आणि उबाठा गटाचे Mahesh sawant असं दुहेरी पण तगडं आव्हान होतं. मनसे, शिवसेना आणि उबाठा या तिरंगी लढतीमुळे आणि तिन्ही पक्षांचे मातब्बर नेते रिंगणात असल्यानं ही निवडणूक अधिकच प्रतिष्ठेची बनली होती. या निवडणुकीत महेश सावंतांचा निसटता विजय झाला. तर माहीममधील ही लढत कशी होती, amit thackeray आणि सदा सरवणकरांचा पराभव कसा झाला आणि महेश सावंतांच्या विजयाची कारणं कोणती याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सानिका चव्हाण. Mahim vidhan sabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. या भागात एकोणीसशे नव्वद पासून शिवसेनेचा आमदार आहे. अपवाद फक्त दोन हजार नऊचा, आणि हा अपवाद देखील केला होता तो म्हणजे बाळासाहेबांची सावली समजले जाणारे त्यांचे पुतणे Raj thackeray यांनी. राज ठाकरेंचे शिलेदार असणाऱ्या नितीन सरदेसाईंनी या मतदारसंघात विजय मिळवला होता. त्यानंतर आता या भागात बाळासाहेबांचे कट्टर तीन शिलेदार एकमेकांच्या समोरासमोर उभे होते. शिवसेनेत फूट पडल्यानंतर इथे कोणती शिवसेना आपली बाजू राखणार की मनसेचा झेंडा रोवला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. amit thackeray हे गेल्या दोन तीन वर्षांपासून मनसेमध्ये सक्रिय आहेत. काही ठिकाणी मोर्चे काढणं, Raj thackeray यांच्यासोबत सभेला जाणं, पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणं या आणि अशा बऱ्याच कार्यक्रमातून त्यांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केली होती. पण पक्षात सक्रिय असणं वेगळं आणि मतदारसंघात सक्रिय असणं वेगळं. शिवाय amit thackeray पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं भाजपने त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे sada sarvankar निवडणुकीतून माघार घेणार का अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र सदा सरवणकरांनी आपली उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे माहीममधील लढत आणखीनच चुरशीची बनली. हिंदुत्व आणि मराठी माणूस हा इथल्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा होता. amit thackeray तेहतीस हजार बासष्ट मतं घेत या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर होते, तर सदा सरवणकरांना अठ्ठेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळाली. उबाठा गटाच्या Mahesh sawant यांनी पन्नास हजार दोनशे तेरा मतं घेतली आणि अवघ्या तेराशे सोळा मतांनी त्यांचा विजय झाला. अमित ठाकरेंची sada sarvankar आणि Mahesh sawant यांच्याशी तुलना करायची झाल्यास हे दोन्ही उमेदवार मतदारसंघाशी कनेक्ट असणारे आहेत. दोघांनीही महापालिका निवडणूक लढवली असून जनतेच्या रोजच्या अडचणींना सामोरे जाणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. Mahesh sawant ग्राउंड लेव्हलवर बरेच सक्रिय आहेत. माहिममध्ये असलेला त्यांचा दांडगा जनसंपर्क, मुस्लिमांची एक गठ्ठा मतं मिळवण्यात यश आणि दादरमधील कट्टर शिवसैनिकांनी स्वतःच्या प्रचारात उतरून घेतलेली आघाडी ही सगळी कारणं महेश सावंतांना विजय मिळवून देण्यात प्रभावी ठरली.
दुसरीकडे सदा सरवणकरांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसल्याची चर्चा आहे. शिवाय उमेदवारीवरून राज ठाकरेंशी झालेल्या संघर्षाचं चुकीचं चित्र मतदारांपर्यंत पोहोचलं. त्यामुळे मनसे आणि शिवसेनेत मतविभागणी झाली आणि सदा सरवणकरांच्या विजयाची हॅट्रिक थोडक्यात हुकली. मनसे आणि शिवसेनेने एकमेकांशी समन्वय साधून एक उमेदवार दिला असता तर कदाचित हा मतदारसंघ महायुतीकडे खेचण्यात यश आलं असतं, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहेत. या मतदारसंघात तिन्ही पक्षांकडे जवळपास सारखंच पक्षीय बलाबल होतं. हा मतदारसंघ शिवसेनेला मानणारा असला तरी मनसेने या मतदारसंघात याआधी विजय मिळवला होता. मात्र यंदा इथल्या मतदारांनी उबाठा गटाला पसंती दिली. तुम्हाला काय वाटतं, राजपुत्र असूनही अमित ठाकरेंकडे मतदारांनी दुर्लक्ष का केलं असावं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.